सल्ला ज्योतिषाचा सर्वांच्या उपयोगाचा. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक नवीन भागात आपण ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयावर चर्चा करीत असतो. शास्त्रीय गोष्टींचा शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. आजच्या भागात मात्र आपण केवळ एका संकल्पनेवर चर्चा करणार आहोत. ती संकल्पना म्हणजे सल्ला ज्योतिषाचा ही होय. आता सल्ला ज्योतिषाचा या संकल्पनेत नवीन काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. कारण प्रत्येक ज्योतिषी जातकाला मार्गदर्शन करतो म्हणजे एक प्रकारे तो सल्लाच देत असतो. मात्र यात फरक असा आहे की जातकाने विचारलेल्या प्रश्नावर मार्गदर्शन करणं हा भाग वेगळा आणि न विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर मार्गदर्शन करणं, सल्ला देणं हा भाग वेगळा आहे. आयुष्यात असे अनेक प्रश्न असतात की जे सहसा ज्योतिषांना विचारले जात नाही, म्हणून ते महत्त्वपूर्ण नसतात असं होत नाही. त्यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लोकांशी कसं वागायचं, त्यांना कसं सांभाळायचं, त्यांच्याशी व्यवहार कसा करायचा, याच विषयावर मी राशीनुसार प्रत्येकाला सल्ला देण्याचा प्रयत्न करणार आहे, जो साहजिकच सर्वांच्याच उपयोगी पडणार आहे. सार्वजनिक जीवनात वावरत असताना दररोज प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांशी आपला संबंध येत असतो. किंबहुना दिवसभरात अनेकांशी आपल्याला वेगवेगळ्या भूमिकेतून वावरावं लागतं. असं म्हणतात की व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. प्रत्येक मनुष्य हा इतरांपेक्षा वेगळा असतो. त्यानुसार प्रत्येक व्यक्तीची प्रवृत्ती, त्याचा स्वभाव हा वेगळा असतो. एखाद्याकडून काम करून घ्यायचं असेल किंवा एखाद्यासोबत काम करायचं असेल तर त्याची मूळ प्रवृत्ती, त्याचा स्वभाव लक्षात घेऊन काम करावं लागतं. अगदी आपल्या घरातही वेगवेगळ्या प्रकारचे लोक राहतात. आपण जिथे काम करतो तेव्हा तिथेही अनेक प्रकारच्या लोकांशी आपला संबंध येतो. त्यामुळे प्रत्येकाचं मन सांभाळून काम करावं लागतं आणि हे प्रत्येकाला माहिती आहे. मात्र समोरील व्यक्तीचा स्वभाव आपल्याला तेव्हाच माहिती पडू शकतो जेव्हा तो आपल्याला दररोज भेटतो किंवा नेहमीच त्याच्याशी आपला संबंध येतो. जीवनामध्ये अनपेक्षितपणे देखील अनेक लोक भेटतात, त्यांच्यासोबत खूप महत्त्वाची कामं आपल्याला करावी लागतात. मग अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी कसं जुळवून घ्यावं, जेणेकरून समोरील व्यक्ती देखील आनंदी राहील आणि आपलं काम देखील शांततेने पूर्ण होईल, हा आजच्या काळातील खूप मोठा प्रश्न आहे. घर असो किंवा बाहेरील आघाडी असो, प्रत्येक व्यक्तीला या प्रश्नाचा सामना करावा लागतो.
मात्र ज्योतिषशास्त्र समजून घेतलं तर ही बाब सहज सोपी होऊ शकते. ज्योतिषशास्त्र हे मानवी आयुष्याच्या सुखासाठी, त्याला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांच्या समस्या कमी करण्यासाठी निर्माण झालेलं शास्त्र आहे. मानवी आयुष्य अधिक सुखद, सुखकर व्हावं या महान उद्देशाने आपल्या ऋषीमुनींनी या अलौकिक शास्त्राची निर्मिती केली आहे. त्यामुळे दैनंदिन आयुष्यामध्ये अनेक वेळा या शास्त्राचा उपयोग होतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शास्त्र आपल्याला उपयोगी पडतं. विशेषतः विवाह ठरवताना, नाती जोडताना या शास्त्राचं महत्त्व वेगळंच आहे. विवाह जुळवताना पत्रिका बघणं, गुणमिलन करणं हा विषय करू शकतो, परंतु मानवी आयुष्यात अनेक नाती असतात, ती जुळवता येत नाही. मग ते तुमचे शेजारी असतील, तुमचे मित्र असतील, तुमचे सहकारी असतील, तुमचे वरिष्ठ असतील, अशी सर्व नाती सांभाळत आयुष्य समृद्ध करणं याला एक विशेष महत्त्व आहे. म्हणजे कोणतंही संकट आलं, कोणताही प्रश्न आला की समोरील व्यक्ती मेष ते मीन अशा कोणत्याही राशीची असू शकते, त्यांच्याशी तुम्ही कसं जुळवून घेणार आहात याला आपण डेस्टिनी मॅनेजमेंट देखील म्हणू शकतो. म्हणजे तुमचं भविष्य तुमच्याच हातात. समोरील व्यक्ती कोणत्या राशीची आहे हे समजून घेऊन त्यानुसार जर आपण काही गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न करू शकलो तर निश्चितच आपलं आयुष्य सुखद होईल. यानुसार जर तुम्ही मेष राशीचे आहात तर इतर सर्व राशींसोबत तुमचं नातं कसं असेल, तसंच तुम्हाला त्यांच्याशी जुळवून घ्यायचं असेल तर ते कसं जुळवून घ्यावं, म्हणजे मेष राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यावी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं, कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यासाठी आपण एक नवीन मालिका सुरू करीत आहोत आणि तिला आपण सल्ला ज्योतिषाचा असं नाव दिलेलं आहे. असा सल्ला जो तुम्हाला दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या सुखद आयुष्यासाठी तो निश्चितच महत्त्वाचा आहे. म्हणजे घरात पत्नीशी, मुलांशी, आईवडिलांशी कसं वागावं हे कळत नाही. ऑफिसमध्ये बॉसशी, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांशी कसं वागावं हे कळत नाही. इतकंच नव्हे तर मित्र, शेजारी, बसमध्ये, रेल्वेमध्ये सोबत प्रवास करणारे प्रवासी, अनोळखी व्यक्ती या सर्वांशी कसं वागलं पाहिजे. आपण कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तरी लोकांना ते चुकीचं का वाटतं? समोरची व्यक्ती मला समजून घेण्याचा प्रयत्न का करीत नाही? असा प्रश्न अनेकांच्या मनात दररोज निर्माण होत असेल.
मात्र खरं हे आहे की ते तुम्हाला नव्हे तर तुम्ही त्यांना समजून घेण्यासाठी कमी पडत आहात. समोरील व्यक्तीला समजून घेऊन त्याच्याशी व्यवहार कसा करावा हे मी तुम्हाला या मालिकेच्या माध्यमातून राशीनुसार समजावून सांगणार आहे. आपलं हे शास्त्र सर्वांच्या सुखांचा विचार करतो, त्यानुसार आम्ही देखील प्रत्येक वेळी नवनवीन प्रयत्न करीत असतो. मागे देखील आम्ही असाच एक प्रयत्न केला होता की तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटला अनुसरून ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील की ही माझी ही रास आहे आणि आणि आम्हाला ही माहिती हवी आहे, त्या राशीची पत्रिका आपण सर्वप्रथम घेऊया. एक असते पराविद्या आणि एक असते अपराविद्या. अपराविद्या ही मानवी आयुष्यात आवश्यक असते, कारण आपल्याला रोजच आयुष्य जगायचं आहे, संसार करायचा आहे. त्यामुळे स्वतःसाठी, स्वतःच्या जबाबदाऱ्यांसाठी आपण अपराविद्या वापरीत असतो. परंतु एक पराविद्या देखील असते जी आपण किमान कधीतरी वापरली पाहिजे, म्हणजे ज्यामध्ये कोणताही भाव नसतो किंवा ती आपण कुणाला सांगत नाही, सोशल मीडियावर देखील शेअर करत नाही, त्यामागे आपला कोणताही हेतू नसतो, परंतु ते कार्य आपण निश्चितच करतो. त्या पद्धतीने सगळ्यांनी पराविद्या वापरून आपल्या राशीची आणि त्यासोबत इतर सर्व राशींचा फायदा व्हावा या दृ उद्देशाने सर्वप्रथम कोणत्या राशीची माहिती घेतली पाहिजे हे तुम्ही आम्हाला सुचवावं. सर्वात जास्त कमेंट ज्या राशीसाठी येतील त्या राशीची माहिती आपण सर्वप्रथम घेऊ. अर्थातच तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती योग्य आहे, ती आपल्याला उपयोगी पडणार आहे, तर तुम्ही या चॅनलला शेअर करू शकता. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे चॅनल मेंबरशिप देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून कोणताही व्हिडिओ इतरांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसंच मेंबरशिप घेतलेल्या ज्योतिषप्रेमींसाठी आपण पुढे स्पेशल व्हिडिओ देखील बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.